मित्रांनो नमस्कार. या घडीची सर्वात मोठी अपडेट सध्या समोर येते. देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची झोप उडवणारी बातमी. सर्वात मोठा सर्वे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण, आगामी काळात कोणाचे सरकार येणार, कोणाला किती जागा मिळणार, या सगळ्यांचा इत्यंभूत सर्वे साम टीव्ही, सकाळ आणि मा सरकारनामा यांनी हा घेतलाय. बघूया नेमका काय तो सर्वे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दहा प्रश्न आहेत एकूण. पहिला प्रश्न येतोय, महाराष्ट्रातील राजकारणात जातीयवाद वाढलाय का? जनता म्हणते हो छप्पन टक्के, नाही म्हणतायत एकोणीस टक्के, सांगता येत नाही असे म्हणतायत की चोवीस टक्के. म्हणजे महाराष्ट्र हा जातीयवादाला कंटाळलाय असे चित्र सध्या यावरून दिसत आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न येतोय, महायुतीचा सर्वाधिक लाभ कोणत्या पक्षाला? राष्ट्रवादी पवार अजित पवार गट आठ टक्के, शिवसेना शिंदे गट सदतीस टक्के, भाजप बावीस टक्के, म्हणजे शिंदे गटाला याचा फायदा होताना दिसतोय. पुढचा प्रश्न येतोय, महाविकास आघाडीचा सर्वाधिक लाभ कोणत्या पक्षाला? काँग्रेसला सदतीस टक्के, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष अठरा टक्के, शिवसेना तेरा टक्के. शिंदेंच्या कामगिरीबाबत आपलं मत काय? संवेदनशील आणि तत्पर सव्वीस टक्के, निर्णय घेण्यास तत्परता वीस टक्के, निर्णय अंमलात आणण्यात कार्यक्षम चौदा टक्के, शेतकऱ्यांची जाण चौदा टक्के. पुढचा महत्त्वाचा प्रश्न, भाजपमधून मुख्यमंत्री पदासाठी कोणाला सर्वाधिक पसंती? नितीन गडकरी सर्वाधिक सत्तेचाळीस टक्के, सुधीर मुनगंटीवार दोन टक्के, देवेंद्र फडणवीस अठरा टक्के. विधानसभा निवडणुकीत आपली पसंती कोणाला? महाविकास आघाडी अठ्ठेचाळीस टक्के, महायुती तेहतीस टक्के, यापैकी नाही चार पॉईंट नऊ. म्हणजे पुन्हा एकदा महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचं महाविकास आघाडी सरकार येत आहे असं दिसतंय. सर्वात महत्त्वाचा प्रश्न, मुख्यमंत्रीपदासाठी तुमची पसंती कोणाला? एकनाथ शिंदे चौदा टक्के, उद्धव ठाकरे बावीस पॉईंट चार, देवेंद्र फडणवीस बावीस पॉईंट चार, नाना पटोले चार पॉईंट सात, अजित पवार पाच पॉईंट तीन. म्हणजे उद्धव ठाकरे पुन्हा एकदा बाजी मारतात महाराष्ट्रात. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, उद्धव ठाकरे पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील का? नक्की यावरती आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.